नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डे सिक्सचा एक्सरसाइज आज आपल्याला या व्हिडिओमध्ये सॉल्व करायचा आहे. पहा, पहिला प्रश्न, a transversal intersects two parallel lines. पहा, दोन पॅरलल लाईन आहेत, त्या पॅरलल लाईनला एका ट्रान्सवर्सलने इंटरसेक्ट केलेला आहे. तर if the measure of one of the interior angle is forty five, जर एका इंटेरियर अँगलचं मेजरमेंट फोर्टी फाईव्ह डिग्री असेल तर दुसऱ्या अँगलचं किती असेल, या अँगलचं मेजरमेंट किती असेल? पहा, हे दोन इंटेरियर अँगल आहेत, एकाचं मेजरमेंट फोर्टी फाईव्ह डिग्री आहे, दुसऱ्याचं किती? आपल्याला माहीत आहे इंटेरियर अँगलची ॲडिशन वन एटी असते, त्यापैकी एक फोर्टी फाईव्हचा आहे, म्हणजे दुसरा किती असेल? वन एटीमधून फोर्टी फाईव्ह मायनस करावे लागतील आपल्याला. हे जर मायनस केले आपण वन थर्टी फाईव्ह, बरोबर आहे, म्हणजे option number C is correct answer. दुसरा प्रश्न, टू पॅरलल लाईन्स. पहा, दोन पॅरलल लाईन एका ट्रान्सवर्सलने इंटरसेक्ट झालेले आहेत, तर होणारे अल्टरनेट इंटेरियर अँगल, पहा हे कोणते आहेत? अल्टरनेट अँगल आहेत, हा अँगल आणि हा अँगल. पहा, ट्रान्सवर्सलच्या या साईडचा तर या साईडचा, ही अल्टरनेट अँगलची पेअर आहे, किंवा हा अँगल आणि हा अँगल, हे दोन अँगल अल्टरनेट आणि हे दोन अँगल अल्टरनेट आहेत. इंटेरियर म्हणजे या दोन पॅरलल लाईनच्या आतमधले, म्हणून इंटेरियर अल्टरनेट अँगल म्हणजे एक इकडला आणि एक इकडला. तर एका अँगलचं मेजरमेंट एटी फाईव्ह आहे, सप सपोज हा अँगल एटी फाईव्ह असेल, एटी फाईव्ह तर हा किती असेल, किंवा हा एटी फाईव्ह असेल तर हा किती असेल. पहा, अल्टरनेट अँगल इक्वल असतात, म्हणजे हा एटी फाईव्ह असेल तर हा पण एटी फाईव्ह असेल. Option number D is correct answer. पहा, तिसरा प्रश्न, पहा ट्रायंगलचे दोन अँगल दिलेले आहेत, तिसरा अँगल आपल्याला काढता येईल, कारण ट्रायंगलच्या तीनही अँगलची ॲडिशन वन एटी असते, त्यापैकी एक सेवन्टीचा आहे, दुसरा फोर्टी फाईव्हचा आहे, या दोघांचे ॲडिशन किती आहे? वन हंड्रेड फिफ्टीन आहे, बरोबर आहे. तीन अँगलची ॲडिशन वन एटी असते, त्यापैकी दोन अँगलची ॲडिशन वन हंड्रेड फिफ्टीन आहे, म्हणजे हे मायनस केले आपण तर आपल्याला काय मिळेल? फाईव्ह सिक्स सिक्स्टी फाईव्ह, बरोबर आहे. म्हणजे तिसरा अँगल किती असेल? सिक्स्टी फाईव्ह डिग्रीचा, म्हणजे option number A is correct answer. पहा, चौथा प्रश्न, a transversal intersects two lines if the measures of pair of interior angles. पहा, एका अँगलचं मेजरमेंट, पहा या दोन लाईन आहेत, समजा एका अँगलचं मेजरमेंट सेवन्टी नाईन आहे इंटेरियर अँगलचं आणि दुसऱ्या इंटेरियर अँगलचं नाईंटी नाईन आहे. हा नाईंटी नाईनचा आहे, हा सेवन्टी नाईनचा आहे आणि हा नाईंटी नाईनचा आहे. दोघांचे ॲडिशन किती होईल? पहा, नाईंटी नाईन म्हणजे वन सेवन्टी एट होईल, बरोबर आहे. One seventy eight. जर या दोन इंटेरियर अँगलची ॲडिशन वन एटी असेल, जर ॲडिशन वन एटी डिग्री असेल तर त्या दोन लाईन कशा असतात? पॅरलल असतात. ॲडिशन जर वन एटी नसेल, कमी असेल वन एटीला किंवा जास्त असेल तर या लाईन काय होतील? पुढे जाऊन टच होतील, म्हणजे एकमेकांना काय होतील? छेदतील.
पहा, पॅरलल असेल तर ह्या दोन अँगलची ॲडिशन वन एटी असते, इंटेरियर अँगलची ॲडिशन. जर ही ॲडिशन वन एटी नसेल, वन एटीला कमी असेल किंवा जास्त असेल तर या लाईन काय होतील, पुढे जाऊन एकमेकांना टच होतील. म्हणजे अशा पुढे वाढविल्या, पुढे आपण लाईन एक्सटेंड केल्या तर पुढे टच होतील, म्हणजे त्या पॅरलल लाईन नसतील, बरोबर आहे. Option number B is correct answer, intersecting. म्हणजे पुढे जाऊन त्या दोन लाईन एकमेकांना इंटरसेक्ट होतात. पहा, दुसरा प्रश्न आपल्याला ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. दोन पॅरलल लाईन आहेत, एल आणि एम, ही एन ही त्यांची ट्रान्सव्हर्सल आहे. तर येथे आपल्याला डीचं मेजरमेंट सेवन्टी डिग्री दिलेलं आहे. हा अँगल डीचा किती आहे, सेवन्टी डिग्रीचा आहे. Then find measure of angle G. तर जी किती असेल हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. त्यासाठी आपल्याला ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. पहा, ह्या दोन लाईन पॅरलल आहेत, डी आणि एफ हे दोन इक्वल अँगल आहेत. डी आणि एफ कशामुळे, कारण ते अल अल्टरनेट अँगल आहेत, बरोबर आहे. व्युत्क्रम कोन आहेत म्हणजे अल्टरनेट अँगल आहेत. दोन पॅरलल लाईनला एका ट्रान्सव्हर्सलने इंटरसेक्ट केले असता जे होणारे अल्टरनेट अँगल असतात ते इक्वल असतात. म्हणजे डी आणि एफ इक्वल आहेत, त्याप्रमाणे सी आणि ई इक्वल आहेत. डी आणि एफ इक्वल आहेत कारण ते अल्टरनेट अँगल आहेत. येथे लिहिणार आपण अल्टरनेट अँगल, अल्टरनेट अँगल्स. पहा, डीचं मेजरमेंट सेवन्टी आहे, परंतु डी आणि एफ इक्वल आहेत, म्हणजे एफचं मेजरमेंट किती असेल, सेवन्टी डिग्रीचं असेल, बरोबर आहे. आता एफ आणि जीची दोघांची ॲडिशन घेतली तर हे काय आहे, लिनियर पेअरमधील अँगल आहेत. एफ दोघांची ॲडिशन किती असते, वन एटी, कारण लिनियर पेअरमधील अँगलची ॲडिशन वन एटी असते, बरोबर आहे. त्यापैकी आपल्याला एफचं मेजरमेंट सेवन्टी आहे, मग जीचं मेजरमेंट किती असेल, वन एटीमधून हे सेवन्टी मायनस होतील, बरोबर आहे. वन एटीमधून सेवन्टी मायनस झाले तर वन हंड्रेड टेन डिग्री हे अँगल जीचं मेजरमेंट असेल. हा अँगल जी किती असेल, वन हंड्रेड टेन डिग्री. दुसरा प्रश्न, येथे आपल्याला ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. येथे प्रिंट मिस्टेक आहे आपल्या पी डी एफमध्ये, त्यामुळे मी प्रश्न लिहून घेतलेला आहे. प्रश्न आपला याप्रमाणे होईल. पहा पहा दोन पॅरलल लाईन आपल्याला दाखवायच्यात येथे एल आणि एम पॅरलल आहेत हे आपल्याला प्रूफ करायचे ॲक्टिव्हिटी करत करत. पहा, एक्सचं मेजरमेंट आपल्याला किती घेता येईल, वन थर्टी घेता येईल, कारण हे अपोजिट अँगल आहेत, बरोबर आहे. One thirty degree. Properties of opposite angle, vertically opposite angle हे इक्वल असतात, त्यामुळे एक्सचं मेजरमेंट वन थर्टी, बरोबर आहे. त्याप्रमाणे वायचं मेजरमेंट किती असेल, फिफ्टी डिग्री, कारण ते व्हर्टिकली अपोजिट अँगल आहेत. आता एक्स आणि हा फिफ्टी डिग्री या दोघांची ॲडिशन घेतली, या दोन अँगलची ॲडिशन घेतली आपण. एक्सचं मेजरमेंट आपण किती काढलेलं आहे, वन थर्टी डिग्री, बरोबर आहे. येथे आपण वन थर्टी डिग्री लिहू.
पहा, दोघांचे ॲडिशन किती होईल? वन एटी, बरोबर आहे. म्हणजे एक्स अँगल आणि हा फिफ्टी डिग्री अँगल या दोन अँगलची ॲडिशन किती दाखवली आपण? वन एटी दाखवली, बरोबर आहे. दोन अँगलची ॲडिशन वन एटी म्हणजे ह्या दोन लाईन कशा असतील? पॅरलल असतील, बरोबर आहे. कारण इथे इंटेरियर अँगल तयार झालेले आहेत या ट्रान्सव्हर्सलमुळे आणि हे दोन अँगल आपण वन एटीचे दाखवलेले आहेत. याचाच अर्थ एल आणि एम पॅरलल आहेत, बरोबर आहे. कशामुळे? कारण इंटेरियर अँगल प्रॉपर्टी किंवा टेस्ट ऑफ इंटेरियर अँगल्स याप्रमाणे आपल्याला ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. तिसरा प्रश्न, एल आणि एम पॅरलल आहेत. पहा, या दोन लाईन पॅरलल आहेत, ही त्यांची ट्रान्सव्हर्सल आहे, ही लाईन एल आहे, ही एम आहे आणि एन ही लाईन ट्रान्सव्हर्सल आहे. येथे ए अँगल, येथे बी, येथे सी, येथे डी आहे, येथे पी, क्यू, येथे आर आणि येथे एस अँगल आहे. त्यापैकी आपल्याला बीचं मेजरमेंट फिफ्टी डिग्री आहे, म्हणजे हा अँगल किती आहे? फिफ्टी डिग्रीचा आहे. हा बीचा अँगल फिफ्टी डिग्री आहे. तर आपल्याला ए क्यू आर एस या अँगलचं मेजरमेंट काढायचं आहे. पहा, A angle, Q angle, R angle आणि एस अँगल एवढ्या अँगलचं मेजरमेंट आपल्याला काढायचं आहे. पहा, हा फिफ्टीचा आहे, याचा अर्थ हा किती असेल? हा बी फिफ्टीचा आहे, बी फिफ्टी आहे म्हणजे क्यू किती आहे? फिफ्टीचा आहे, कारण हे करस्पॉन्डिंग अँगल आहेत. पहा, B and Q, angle B and Q corresponding angle आहेत, हे करस्पॉन्डिंग अँगल आहेत. Therefore angle B equal to angle Q equal to बीचं fifty आहे म्हणजे क्यूचं मेजरमेंट फिफ्टी आहे, बरोबर आहे. आपल्याला ए अँगल पण फाइंड आउट करायचा आहे. पहा, हे दोन अँगल कसे आहेत? लिनियर पेअरमधील अँगल आहेत. बी फिफ्टी आहे, बीचं मेजरमेंट फिफ्टी आहे म्हणजे याचं किती असेल? वन एटीमधून फिफ्टी मायनस होतील, म्हणजे हा अँगल किती मिळेल आपल्याला? वन थर्टी डिग्री, बरोबर आहे. पहा, angle B plus angle A दोघांची ॲडिशन वन एटी असेल, कारण ते काय लिनियर पेअरमधील अँगल आहेत. त्यापैकी बीचं मेजरमेंट फिफ्टी आहे plus angle A equal to one eighty. Therefore angle A, एचं मेजरमेंट वन एटीमधून फिफ्टी मायनस होतील वन थर्टी डिग्री. पहा, एचं मेजरमेंट काढलं आपण वन थर्टी डिग्री आणि बीचं मेजरमेंट काढलं आपण फिफ्टी डिग्री, बरोबर आहे. पहा, क्यूचं मेजरमेंट फिफ्टी काढलेलं आहे, बरोबर आहे. क्यू अँगल फिफ्टीचा आलेला आहे, क्यू फिफ्टी आहे, हा व्हर्टिकली अपोजिट अँगल होईल म्हणजे हा पण किती होईल? फिफ्टी डिग्री, बरोबर आहे. हा फिफ्टी आहे म्हणजे हे दोन लिनियर पेअरमधील अँगल आहेत म्हणजे हा किती होईल? वन थर्टी डिग्री आर, बरोबर आहे. पहा, सर्व अँगल काढलेले आहेत. पहा, येथे फोर अँगल तयार होतात, येथे फोर अँगल तयार होतात, त्यापैकी एक जरी माहीत असेल आपल्याला तरी सर्व अँगल काढता येतात.
पहा, याप्रमाणे दोन लाईन आहेत. हा अँगल फिफ्टीचा दिला आपल्याला, हा फिफ्टीचा आहे म्हणजे हा पण फिफ्टीचा, कारण करस्पॉन्डिंग अँगल. पहा, हा फिफ्टीचा आहे म्हणजे याचा अपोजिट अँगल हा हा फिफ्टीचा होईल. हा फिफ्टी आहे म्हणजे हा पण फिफ्टी होईल, बरोबर आहे. हा फिफ्टी आहे परंतु हा हे दोन अँगल लिनियर पेअरमध्ये आहेत म्हणजे हा वन थर्टी होईल. हा वन थर्टी आहे म्हणजे व्हर्टिकली अपोजिट अँगल हा होईल वन थर्टी, बरोबर आहे. पहा, हा फिफ्टी म्हणजे हा वन थर्टी होईल कारण लिनियर पेअरचे अँगल आहेत. हा वन थर्टी याचा अपोजिट हा आहे म्हणजे हा वन थर्टी. याप्रमाणे अँगल आलेले आहेत आपले. Angle A one thirty degree. नंतर आपल्याला अँगल क्यू विचारला, क्यू येथे आहे, क्यूचं measurement fifty degree, angle Q equal to fifty degree. Angle R विचारलेला आहे, आर किती आला one thirty degree, angle R equal to one thirty degree. Angle S fifty degree, angle S equal to fifty degree. याप्रमाणे आपले अँगल मिळतील. पहा, दुसरा प्रश्न, पी आणि क्यू या दोन लाईन्स आहेत, त्या दोन लाईनला आर या लाईनने इंट इंटरसेक्ट केलेला आहे. तर आपल्याला या दोन लाईन पॅरलल आहेत का नाही हे ठरवायचं आहे. यमचं मेजरमेंट फिफ्टी दिलेलं आहे आपल्याला, हा अँगल फिफ्टीचा आहे आणि एनचा अँगल पण फिफ्टी आहे. हे दोन्ही अँगल जर इक्वल असतील तर पी आणि क्यू या दोन लाईन पॅरलल असतील का? जस्टिफाय असतील तर का असतील, नसतील तर का नसतील? आपल्याला जस्टिफाय करायचा आन्सर. पहा, हे दोन इंटेरियर अँगल आहेत, बरोबर आहे. दोघांचे ॲडिशन जर वन एटी असेल तरच त्या दोन लाईन पॅरलल असतात. येथे वन एटी होईल का? दोघांचे ॲडिशन हंड्रेड डिग्री होते म्हणजे या दोन लाईन पॅरलल नसतील, त्या पुढे जाऊन एकमेकांना टच होतील, इंटरसेक्ट होतील, बरोबर आहे. Line P and line Q are not parallel lines because angle M and angle N are interior angles, but angle M plus angle N is not equal to one eighty, is not equal to one eighty degree, बरोबर आहे. दोघांची ॲडिशन वन एटी नसल्यामुळे त्या दोन लाईन पॅरलल नाहीत. तो Line P, line P and line Q intersecting lines. त्या पुढे जाऊन काय होतील मग? एकमेकांना टच होतील. असा आन्सर आपल्याला जस्टिफाय करता येईल. समजलं मित्रांनो? धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.